नमस्कार. आज शिवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजे भंडाऱ्याचा दिवस आणि तो खरं तर या पिंपळाच्या शेंडीच्या आणि गावठ्याच्या लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. बरेच वर्षापासून म्हणजे बरेच जण म्हणत होते की आम्ही स्वातंत्र्यापासून, भारत स्वतंत्र झाला आणि आम्ही विचार करत होतो का आज पूल होईल, उद्या पूल होईल, तर तो आज जवळजवळ 3 कोटी 77 लक्ष रुपयाचा हा पूल जो शेंडी गावाला जोडणारा पूल आहे तो आज भूमिपूजन सोहळा होता आणि पावसाळ्यापर्यंत पूर्ण होईल. मला खात्री आहे की याच्या निमित्तानं आरोग्यसेवेला, पोरांच्या शिक्षणाला तो उपयोग होईल, पण त्याच्याबरोबर पर्यटन वाढणार आहे. कारण काजवा महोत्सवाच्या काळात ह्या खोऱ्यामध्ये काजवे खूप असतात आणि ज्या वेळेला शेंडी भंडारदऱ्याला आलेले पर्यटक जेव्हा पिंपळाच्या शेंडीला येतील किंवा वाकीकडनं आलेले जे प्रवासी आहेत ते इथून मधून जातील, तर त्यावेळेला खऱ्या अर्थानं मला आनंद भेटणार आहे. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आत्ता मी नारळ फोडत होतो तेव्हा जो आनंद आहे, उत्साह आहे, तो अप्रतिम आहे. मला आठवते का मी सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा मनसेचं काम करत होतो आणि माझा मित्र हे आश्वासन देत होता त्यावेळेला की मी इथला पूल करून देणार आहे. त्यावेळेस मला वाटतं रोजगार हमीतून रस्त्याचं काम चालू होतं खाली, तर त्यावेळेस त्याला म्हटलं होतं की अरे होत असेल तर सांग, नाही तर अशी खोटी आश्वासनं देऊ नका. पण माझं भाग्य असं समजायचं की ही सगळी कामं माझ्या वाट्याला आली. पिंपरकान्याचा पूल असो, नाहीतर पिंपळाच्या शेंडीचा पूल असो, नाहीतर घाटघरचा जो हिवाळ्याचा पूल आहे तो असो, ही कामं करण्याचं भाग्य परमेश्वरानं आणि ह्या जनतेनं मला दिलं. मनापासून त्यांचं धन्यवाद. पण हे सगळं मी करू शकलो तर मी सत्तेत असल्यामुळं करू शकलो. जेव्हा महाविकास आघाडीत होतो तेव्हा अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून मला निधी भेटला आणि आताही महायुती सरकारमध्ये आहे. आदरणीय अजितदादा पवार साहेब माझ्या मागे खंबीरपणानं उभे आहेत आणि म्हणून मी हे काम करू शकलो. मला खात्री आहे की जनता माझ्या कामाची पावती देणार आहे, कारण 40 वर्षात जे झालं नाही ते मी 3 वर्षात करून दाखवलं. तुम्ही सगळे जमलात, मनापासून तुमचा आभार मानतो. ठेकेदारांना विनंती वजा सूचना करतो, कामाला गती द्यायची, क्वालिटीचं काम करायचे आणि आमच्या इंजिनियर महोदयांनाही सांगतो, PWDच्या यंत्रणेला सुपरविजन चांगलं करायचं. आणि भविष्याच्या काळामध्ये वाकी बंगल्यापासूनचा जो रस्ता आणि इकडं फुटतो आहे फाट्यापासून पिंपळाच्या शेंडीच्या, तर तो रुंदीकरणाचं आपल्याला करायचं आहे, तर त्याच्यासाठी शेतकरी मदत करतील, त्याचं सर्वेक्षण करून घ्यावं ही पण तुम्हाला विनंती वजा सूचना करतो. थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी शिवरात्रीच्या महापर्व काळावर पिंपळाची वाडी, शेंडी गावठाण, रंधा बुद्रुक, रंधा खुर्द, वाकीचं बरंचसं असं काही क्षेत्र या ठिकाणी आहे. वाकीचे सुद्धा बरेचसे लाभार्थी या ठिकाणी राहतात. मला वाटतं जेव्हा या सृष्टी रचनेपासून आज तागायत या ठिकाणी आमचे पूर्वज सर्व मंडळी राहिली, यांनी अत्यंत खडतरपणानं या नदी प्रवाहातून प्रवास केला. त्याचं भाग्य आज आमच्या सगळ्या तमाम शाळेतील मुलं जी असतील ती असाही जीवनाचा प्रवास करून या नदीपात्रातून शाळेमध्ये गेलेली आहेत आजही. तर तो एक भाग्याचा एक क्षण असा म्हणावा लागेल की आज शिवरात्रीच्या महापर्व काळावर आपल्या भारतखंडातील महाराष्ट्र पर्वातील 12 ज्योतिर्लिंगाच्या निमित्तानंच हे वारकरी संप्रदायाच्या वतीनं साहेब मला असं वाटतं की एक भाग्योदय आहे की अनंत बहुत दिवसापासून जो अट्टाहास तुकोबारायांच्या ज्ञानोबारायांच्या वतीनं होता तो आज या सर्व विद्यार्थ्यांचा, सर्व या समाजातील सर्व मंडळीचा पर्यटनाच्या दृष्टीनेही या ठिकाणी विकास होईल. माझी एक विनंती आहे की या रस्त्याचं रुंदीकरणाचा जो प्रस्ताव आहे तो आमदार साहेबांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जरा लवकरात लवकर जर त्याची थोडीशी झाली तर पुढच्या वेळेला आपल्याला त्याची अडचण निर्माण होणार नाही. अशा दृष्टीनं जी साहेबांनी सूचना मांडली ती संबंधित अधिकारी मंडळींनी आमच्या सर्वांच्या शेतकऱ्यांच्याकरता पर्यटनासाठी आहे, शेतकऱ्यांच्या विकासासाठी आहे आणि सर्व विकासासाठी खरं वास्तविक हे पुलाचं फार मोठं साहेब काम थांबलं होतं, त्याच्यामुळे इथं काही गतीच मिळत नव्हती. आता पूल झाल्यानंतर वाकीवरून जाणारा माणूस तो याच मार्गे कधी कालांतरानं तुमच्या सगळ्यांच्या सहयोगानं एखादी ST सुद्धा या ठिकाणी बुळेवाडी ते पिंपळाची वाडी अशी एखादी बससुद्धा चालू राहील. त्याच्यासाठी आम्ही पूर्ण शेतकरी कुणाचाही काही न विवाद करता सहकार्य करू. कधीही आम्हाला फोन केल्यानंतर आमचा कुठलाही शेतकरी, कुठलाही नागरिक तुम्हाला त्याच्यामध्ये व्यत्यय येऊ देणार नाही. ही या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, बांधवांच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देतो. आणि या कामाचं आजचं जे भूमिपूजन आहे त्याचं आमदार साहेबांनी फार मोठ्या थोडीशी माणसं इथं थोडीशी गोष्ट आहे कधी झालं नसतं, पण तरीसुद्धा फार मोठे प्रयत्न करून आमदार साहेबांनी आम्हाला हे एवढं मोठं काम दिलं, त्याबद्दल आमच्या सर्व या वाकी, रंधा, शेंडी या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं मी आमदार साहेबांचे मनस्य मनस्य असं आभार मानतो, थांबतो. रामकृष्ण.
सर्वांना महाशिवरात्रीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. लिंगदेव गावामध्ये लिंगेश्वराचा जो काही सभागृह आहे त्या सभागृहासाठी आपण 50 लक्ष रुपये दिलेले आहेत आणि अजून 20 लक्ष द्यायचे आणि 20 लक्ष रुपये गावकरी टाकणारे असा 1 कोटीचा मोठं सभागृह इथं साकार होणार आहे. त्यासाठी आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून, अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून akole तालुक्यात किंवा मतदारसंघात जो काही एवढा मोठा निधी आणला त्याचाच भाग म्हणून ह्या जवळजवळ ह्या गावाचे रस्ते आणि बाकीच्या सगळ्या विकासासाठी जवळजवळ 4-5 कोटीच्या दरम्यानचा निधी ह्या गावाला दिलेला आहे. आणि कुठल्याही गावात गेलं तर कोटीच्या पुढचा निधी आहे, म्हणजे असं कुठंच कमी निधी दिलेला नाही आहे. छोट्या मोठ्या गावांसाठी एवढा सगळा मोठा निधी आणू शकलो. या निमित्तानं गायकर साहेब असतील, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष शरदजी असतील, अक्षय असतील, आमचे पापळ महाराज असतील, निगळे साहेब असतील किंवा आमच्या शेनकरताई, त्याचबरोबर तालुका अध्यक्षा नीताताई, सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित, विशेष करून गावकरी सगळ्या मंडळी उपस्थित आहे. सगळ्यांचं मनापासून आभार आणि सगळ्यांना मनापासून परत एकदा महाशिवरात्रीच्या शुभेच्छा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.